नमस्कार मित्रो, मी RJ ओम. बुलढाणा कट्ट्याच्या ऑफिशियल चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रो, मी बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील देऊळगाव साकर्शा या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी उतावळी प्रकल्पाचा जो विसर्ग आहे, जो मेहकर अकोला या रस्त्याच्या दिशेने जातो, त्या रस्त्यावर उतावळी प्रकल्पाच्या पाण्याचा विसर्ग हा किती मोठ्या प्रमाणात आहे हे दृश्य प्रत्येकालाच भयभीत करू शकतात. कारण भरपूर मोठी उंची असलेल्या पुलावरून हे पाणी आणि हजारो हेक्टर जमीन सध्या तुम्ही पाहू शकता की पाण्याखाली आलेली आहे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, म्हणजे आजूबाजूला केळीची, संत्र्याची शेती आहे. काही लोकांचे जनावर शेतामध्ये अडकलेले आहेत. ही बघू शकता केळीची शेती आणि शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं आहे. त्याचबरोबर दोन्ही जिल्ह्याचा संपर्क असणारा जो एक महत्त्वाचा मार्ग आहे, त्या मार्गावर पाणी असल्यामुळे दोन जिल्ह्याचा संपर्क तुटलेला आहे. आणि आता पाहू शकता की अकोल्याहून येणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या त्याच काठावर थांबलेल्या आहेत. दोन जिल्ह्यातील जे नागरिक या रस्त्याला मुख्य रस्त्यांजेव्हा रहदारीला असतात, त्या नागरिकांचा सुद्धा संपर्क तुटला आहे. आणि ज्या प्रकारे ही भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे, ही पहिली वेळ नाही की या पुलावरून इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी वाहलं. पावसाळ्याच्या सुरुवातीला सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी वाहलं होतं, तेव्हा सुद्धा राज्य शासनाने त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष दिलं होतं. यावेळी सुद्धा या परिसरातील हे अतोनात नुकसान झाल्यानंतर राज्य शासन आणि जिल्हा प्रशासन कशा प्रकारे या गोष्टीकडे लक्ष देते हे पाहण्यासारखं आहे. कारण मिळालेल्या माहितीनुसार अनेक जनावरे, अनेक शेती साहित्य आणि शेतकऱ्यांच्या शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि याकडे आता गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. खरं तर हे संकट शेतकऱ्यांना पेलवण्याची ईश्वर शक्ती देवो, हे आपण या ठिकाणी प्रार्थना करूया. आणि हा जो महापूर आहे, बघू शकता शेतामध्ये शेतकरी आताही आपल्या जीवाची पर्वा न करता आपलं जे राहिलेलं साहित्य आहे ते जमा करण्याचा प्रयत्न करतायत. काहींचे ट्रॅक्टर वाहून गेलेत, काहींचे गुरंढोरे वाहून गेलेले आहेत आणि लांबच लांब रांगा या ठिकाणी या रस्त्यावर रहदारीला येत असणाऱ्या नागरिकांच्या आता पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या रस्त्यावर जर आपण आता येत असाल तर हा व्हिडिओ पाहून आपण या रस्त्यावर येण्याचं टाळावं. हे काही युवक आहेत, या शेतकरी आहेत, ते आपल्या शेतीचा व्हिडिओ कॅमेऱ्याच्या फोनमध्ये कैद करत आहेत. अधिक माहितीसाठी Buldhana Katta या ऑफिशियल इंस्टाग्राम चॅनलला आपण फॉलो करायला विसरू नका.